नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत फडणवीस मंत्रिमंडळात चालू झालेल्या नव्या आणखी एका नाराजी नाट्याबाबत. 2 महिने उलटले तरी देवेंद्र फडणवीस यांचं हे सरकार काही पूर्ण वेगात चालू झालेलं दिसत नाही आहे. सुरुवातीला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून शिंदेंची नाराजी, ते गावाला जाऊन बसले, गावाहून परत आले, मग खाते वाटपावरून नाराजी, त्यानंतर पालकमंत्रीपदावरून नाराजी, अशी एका पाठोपाठ एक नाराजी नाट्य सतत घडत आहेत. आता शिंदेंचं नाराजी नाट्य शांत झालं तर शिंदेंचे मंत्री नाराज होताना दिसत आहेत. आपल्याला फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात पुरेसं स्वातंत्र्य मिळत नाही, निर्णय प्रक्रियेमध्ये आपल्याला स्थान मिळत नाहीत आणि एकनाथ शिंदेना पूर्वीची किंमत उरलेली नाही म्हणून नाराजीचा सूर निघतोय आणि अंतिमतः त्याचा परिणाम खात्यांच्या कामकाजावर होतोय असं दिसतंय. लक्षात घ्यायला पाहिजे की देवेंद्र फडणवीस यांची आहे म्हणा तर ते सरकार चालवताना अगदी मोदींप्रमाणेच चालवतात. प्रत्येक मंत्र्यावर, प्रत्येक खात्यावर त्यांचं लक्ष असतं, प्रत्येक खात्यात ते लक्ष घालतात आणि कसं चालावं खातं, कामकाज कसं व्हावं, कार्यक्रम कसे ठरवावेत, अंमलबजावणी कशी व्हावी हे सचिवांच्या म्हणजे नोकरशाहीच्या मदतीने ठरवतात. देवेंद्र फडणवीस यांची नोकरशाहीवर 2014 ते 19 या काळातही उत्तम पकड होती आणि यावेळेलाही आहे. सर्व खात्यांमध्ये आपल्या मर्जीतले सचिव असतील, वरिष्ठ अधिकारी असतील, हे त्यांनी आणि त्यांच्या टीमने पाहिलेलं आहे. याशिवाय OSD म्हणून मोठ्या प्रमाणावर RSSच्या स्वयंसेवकांची नेमणूक झालेली आहे. हे ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी ज्याला म्हणतात ते प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर नजर ठेवून असतात. म्हणजे आरोग्य खात्यासाठी एक OSD, उद्योग खात्यासाठी एक OSD, इतर खात्यांसाठी वेगवेगळे OSD, असे अनेक OSD मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात पूर्वीसुद्धा होते, आताही आहे. 2.5 वर्ष फडणवीस मुख्यमंत्री नव्हते, उपमुख्यमंत्री होते. एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे थोडासा ढिलाईने, एकनाथ शिंदे हे काय फार शिस्तीचे म्हणून ओळखले जात नाहीत, ते प्रत्येक कामावर बारीक सारीक नजर ठेवत नाहीत, आपल्या मंत्र्यांना किंवा आपल्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांना ते काही वेळेला दुर्लक्ष करून स्वातंत्र्य देतात असं म्हटलं तर चूक होणार नाही. मंत्र्यांना जे उद्योग करायचे असेल ते उद्योग करायलाही त्यांच्या काळात परवानगी होती, पण आता फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर या गोष्टी शक्य होत नाहीत. त्यामुळे मंत्री म्हणून बनून उपयोग काय असा प्रश्न हे एकनाथ शिंदेंचे मंत्री विचारत आहेत. कालच उद्योगमंत्री उदय सामंत यांना पत्रकार परिषद घ्यावी लागली. उदय सामंत यांनी 4 दिवसापूर्वी आपल्याच खात्याचे म्हणजे स्वतःच्याच खात्याचे प्रधान सचिव आणि MIDCचे CEO म्हणजे उद्योग खात्यातले आणखी एक वरिष्ठ अधिकारी यांना एक पत्र लिहिलेलं आहे. सर्वसाधारणपणे मंत्री सचिवांना अशा प्रकारे पत्र लिहिण्याची पद्धत नाही. मंत्री आणि सचिवांमधला संवाद तुटला तर अशी पत्र लिहिली जातात. उदय सामंत यांनी काल पत्रकार परिषद घेऊन आपली नाराजी नाही, आपण काही सूचना सचिवांना करत होतो असं सांगितलं असलं तरीसुद्धा उदय सामंत यांनी नाराजीतूनच हे पत्र लिहिलंय, स्पष्ट आहे. आणि मंत्र्यांवर जेव्हा अशी पाळी येते की आपल्याच सचिवांना पत्र लिहायची, तेव्हा दोघांमधला संवाद तुटलेला आहे. खात्याच्या कारभाराबाबत मंत्री नाराज आहेत, सचिव आपल्या पद्धतीने काम करतायत, मंत्र्यांना ते पसंत नाही असाच अर्थ काढला जातो. आणि कालच्या पत्रकार परिषदेनंतर आणि हे पत्र बाहेर आल्यानंतर तसाच अर्थ काढला गेलेला आहे. उदय सामंत म्हणत असले आपण नाराज नाही, हे काही गंभीर नाही, मी सूचना केल्या आहेत, तरीसुद्धा काय झालंय बघा. उदय सामंत यांची अशी तक्रार आहे की आपल्याला कळवल्याशिवाय आपल्या खात्यामध्ये धोरणात्मक निर्णय घेतले जात आहेत. हे खूपच गंभीर आहे. म्हणजे मंत्र्याला अंधारात ठेवून जर प्रधान सचिव किंवा कोणताही सचिव किंवा कोणताही वरिष्ठ अधिकारी कोणत्याही खात्यामध्ये अशा प्रकारे धोरणात्मक निर्णय घेत असेल तर ते आक्षेपार्ह आहे, अत्यंत आक्षेपार्ह आहे. याचं कारण सरकार हे मुख्यमंत्र्याच्या आणि नंतर प्रत्येक खातं हे मंत्र्याच्या नेतृत्वाखाली चालतं. त्यामुळे घेतलेला प्रत्येक निर्णय हा मंत्र्याला माहीत तर हवाच, पण मंत्र्यांचं शिक्कामोर्तब आणि सहमती त्यामध्ये असायला हवी. उदय सामंत यांनी जे पत्र लिहिलं आहे उद्योग खात्याबाबत, त्यामध्ये ते स्पष्टपणे म्हणतात की माझ्या खात्यात धोरणात्मक निर्णय परस्पर प्रशासकीय पातळीवर घेतले जात आहेत. म्हणजे प्रधान सचिव निर्णय घेत आहेत आणि आपल्याला या निर्णयाची माहितीही देत नाहीत, अशी तक्रार त्यांनी हे पत्र लिहून केलेली आहे. लक्षात घ्या, हे पत्र काही खाजगी राहणार नाही, हे पत्र फक्त सचिवांपुरतं राहणार नाही, हे बाहेर येणार, हे त्यांना राजकारणी म्हणून 100% माहिती असणार. म्हणून काल पत्रकार परिषदेत ते असं म्हणाले, अरे पत्र बाहेर यायला बराच वेळ लागला, म्हणजे 4 तारखेचं पत्र 10 तारखेला बाहेर आलं, याचा अर्थ 6 दिवस लागले.
मला तर वाटलं की 4 तारखेला मी पत्र लिहिलं म्हटल्यावर मला 5 तारखेला पत्रकार परिषद घ्यावी लागेल. पण आणखीन एक महत्त्वाची तक्रार किंवा त्यांच्या भाषेत सूचना उदय सामंत यांनी केली आहे. ते आपल्या सचिवांना सांगतात की मला अवगत करूनच निर्णय घेतले जावेत. जरा सरकारी भाषेत हे पत्र असल्यामुळे सर्वसामान्य माणसाला कळायला अवघड जाईल, पण मला अवगत करून निर्णय घेतले जावेत याचा अर्थ मला सांगून निर्णय घेतले जावेत, ते जात नाहीत असा मंत्र्यांचं म्हणणं आहे, लक्षात घ्या. तसंच महत्त्वाच्या कामकाजाबाबत नियमित ब्रीफिंग केलं जावं असं उदय सामंत म्हणतात. म्हणजे प्रधान सचिव किंवा सचिव हे मंत्र्यांना उद्योग खात्यात काय घडतंय याबाबत माहिती देत नाहीत, नियमित ब्रीफिंगही करत नाहीत. जी एक रेग्युलर पद्धत आहे ती पाळली जात नाही, अशी गंभीर तक्रार उदय सामंत यांनी केलेली आहे. मला असं आठवत नाही की 2.5 वर्ष मुख्यमंत्री शिंदे हे यांचं राज्य होतं, यांचं सरकार होतं, या काळात कोणी कोणी मंत्र्यांनी असं पत्र लिहिलं किंवा त्याआधी उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्याआधी 14 ते 19 हे फडणवीसांचं सरकार होतं. या सर्व काळात 2014 पासून आत्तापर्यंत अशा प्रकारचं नाराजी पत्र कोणत्याही मंत्र्यांनी लिहिलंय असं मला आठवत नाही, लिहिलं नाहीच किंबहुना. उदय सामंत हे या मंत्रिमंडळातले, फडणवीस 2 मंत्रिमंडळातले पहिले मंत्री आहेत जे आपल्या खात्याच्या कामकाजाविषयी जाहीर नाराजी व्यक्त करतायत. ही गंभीर घटना आहे आणि हे का घडलंय लक्षात घ्या, हे कुठच्या पेपरमध्ये येणार नाही. जर उद्योग खात्याचे मुख्य सचिव किंवा प्रधान सचिव हे मंत्र्यांना न सांगता धोरणात्मक निर्णय घेत असतील तर त्यांना कुणाचा तरी आशीर्वाद आहे. याचं कारण सचिव जर मंत्र्यापेक्षा मोठा झाला, सचिव मंत्र्यांना डावलत असेल तर त्याला वरतून कुणाचा तरी आशीर्वाद आहे हे 100% म्हणता येईल. हा आशीर्वाद कुणाचा असू शकतो हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. हा आशीर्वाद प्रधान सचिवाला इतकी हिंमत होते याचा अर्थ हा आशीर्वाद फक्त आणि फक्त मुख्यमंत्र्याचाच असू शकतो हे लक्षात घ्या. फक्त मुख्यमंत्र्याचाच असू शकतो. म्हणजे जर प्रधान सचिव असे स्वतंत्रपणे निर्णय घेत असतील तर त्याला ते मुख्यमंत्र्याच्या संमतीनेच घेत असणार. म्हणजे मंत्र्यांना विचारण्याची काही गरज नाही, तुम्ही निर्णय घेऊ शकता, तुम्ही हे निर्णय घ्या असं या प्रधान सचिवांना मुख्यमंत्री कार्यालयातूनच सांगितलेलं असणार. म्हणून ही हिंमत प्रधान सचिव करू शकतात. याचा अर्थ दुसरा असा येतो की मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांचा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यावर विश्वास राहिलेला नाही. लक्षात घ्या, उद्योग खात्याच्या कारभाराबद्दल अनेक तक्रारी या शिंदेंच्या काळातही होत्या, आजही आहेत. उद्योग खात्यात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होतोय ही एक तक्रार आहे. दुसरी तक्रार म्हणजे उद्योग मंत्र्यांचे निकटवर्तीय उदय सामंत यांचे निकटवर्तीय खात्यांच्या कारभारामध्ये ढवळाढवळ करतात अशी तक्रारही अनेक उद्योजकांनी केलेली आहे. आमची कामं त्वरेने होत नाहीत अशी या उद्योजकांची तक्रार आहे. MIDC infrastructure development करते म्हणजे नेमकं काय करते, याच्यामध्ये काही गैरव्यवहार होतोय अशी तक्रार आहे. आणि अशा प्रकारचा गैरव्यवहार आणि राजकीय खंडणीखोरी आपण चालू देणार नाही असं विधान अलीकडेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसत्ताच्या कार्यक्रमात केलं होतं. म्हणजे उद्योग खात्यामध्ये राजकीय खंडणीखोरी होत असल्याचा संशय मुख्यमंत्र्यांना आहे काय असा प्रश्न विचारावा असं वाटतो. आणि अशी खंडणीखोरी थांबवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी मंत्र्यांना डावलून सचिवांनी निर्णय घ्यावेत, सचिवांनी धोरणं ठरवावीत, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचा जो MIDCचा कार्यक्रम आहे तो बंद करावा असे निर्णय घेतलेले आहेत काय हा प्रश्न आहे. सरकारच्या कामकाजाबद्दल खूप चिंता वाटावी असा प्रश्न आहे, कारण उद्योग खातं हे महत्त्वाचं खातं आहे. उद्योग खात्याबद्दल जर उद्योजक टीका करत असतील, उद्योजकांना त्वरेने कामं, त्यांनी उद्योजकांची कामं त्वरेने होत नसतील आणि त्यामध्ये जर भ्रष्टाचार असेल आणि गेली 2.5 वर्ष तो चालू असेल, तेच खातं उदय सामंत यांच्याकडे पुन्हा आलेलं आहे, तर सरकारच्या दृष्टीने खूप गंभीर गोष्ट आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी एक प्रकारे उदय सामंत यांच्यावर अविश्वास व्यक्त केलेला आहे. आता लवकरच होणाऱ्या कॅबिनेट मीटिंगमध्ये हा विषय येईल असं म्हटलं जातं, परंतु कॅबिनेट मीटिंगमध्ये हा विषय काढून मुख्यमंत्र्यांना जाब विचारायची हिंमत उदय सामंत यांच्याकडे आहे असं मला अजिबात वाटत नाही. ते नाराजी व्यक्त करतील, ती शिंदेना बोलतील, पण शिंदेंचं झालं काय, शिंदे सध्या साईडलाईन झालेले आहेत. मध्यंतरी संजय राऊत यांनी आपल्या बेधडक या सदरात लिहिल्याप्रमाणे शिंदे स्वतःच चिडचिडे झालेले आहेत, शिंदे स्वतःच अस्वस्थ आहे आपलं महत्त्व कमी केल्यामुळे, आणि शिंदेंकडे तक्रारी घेऊन जे त्यांचे सहकारी मंत्री किंवा आमदार जातात त्यांच्यावर ते सातत्याने चिडतात. त्यामुळे शिंदेंकडे तक्रारी घेऊन जायला हल्ली आमदारांची आणि मंत्र्यांची तयारी नसते.
शिंदेनी जणू काही या मंत्र्यांना सांगितलं, तुम्ही परस्पर तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा समस्या आहेत त्या सोडवा. त्यामुळे शिंदे अशा प्रकारचा प्रश्न किंवा मुद्दा कॅबिनेट मिटिंगमध्ये आला तर उदय सामंत यांची पाठराखण करतील अशी सध्या तरी परिस्थिती नाही आहे. अजित पवार तर यामध्ये पडणारच नाहीत, कारण अजित पवारांचं आणि देवेंद्र फडणवीसांचं उत्तम जमलेलं आहे, त्यांचा संवाद उत्तम आहे. धनंजय मुंडेंच्या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांची संपूर्ण पाठराखण केलेली आहे. अजित पवारांच्या मंत्र्यांबद्दल, त्यांच्या कामकाजांबद्दल फारशी तक्रार नाही आहे. सनसनाटी विधानं करून हे मंत्री अडचणीत येत नाही आहेत. त्यामुळे मुख्य प्रश्न हा शिंदेंच्या मंत्र्यांचा आहे. आणि एक गोष्ट सांगतो की फक्त उदय सामंत यांची ही समस्या नाही आहे, फक्त उदय सामंत यांची तक्रार नाही आहे. शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील हे मंत्रीसुद्धा नाराज आहे. कारण दुसरं आहे, कारण त्यांच्या खात्यामध्ये त्यांचे सचिव त्यांच्या वरचढ झाले आहेत हे नाही आहे, कदाचित पुढच्या काळात होतीलही. पण आत्ता कारण हे आहे की अजून त्यांच्या खात्यामध्ये, शिंदेंच्या मंत्र्यांच्या खात्यामध्ये स्वीय सचिव आणि म्हणजे खाजगी सचिव आणि OSD, officer on special duty यांची नेमणूक झालेली नाही आहे. या पदावर स्वीय सचिव हे खूपच महत्त्वाचं पद आहे आणि OSD हे सुद्धा महत्त्वाचं पद आहे. जी कामं मंत्र्याला थेट करता येत नाहीत ती कामं हे विश्वासू अधिकारी करत असतात आणि या पदांवर सर्वसाधारणपणे आपल्या पक्षाचे विश्वासातले कार्यकर्ते नेमायची पद्धत आहे. पण 2014 सालीसुद्धा फडणवीसांनी हे केलं होतं की या पदांवर जरी पक्षाचे कार्यकर्ते नेमले तरी त्यांचं चारित्र्य तपासलं जावं, ते वाटेल ते उद्योग करणार नाहीत याची खात्री करून घेतली जावी. त्यामुळे त्यांनी आपल्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातल्या एका अधिकाऱ्याला हे सांगितलं होतं. त्या अधिकाऱ्याबरोबर RSSचा माणूससुद्धा दिला होता. याही वेळी फडणवीसांनी अगदी हेच केलेलं आहे. मंत्र्यांच्या म्हणण्यानुसार स्वीय सचिव आणि OSD यांची नेमणूक होणार नाही सरसकटपणे. मंत्र्यांनी सुचवावं, तो माणूस योग्य आहे की नाही हे मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातले एक वरिष्ठ अधिकारी श्रीकर परदेशी, जे मुख्यमंत्र्यांच्या विश्वासातले आहेत, आणि RSSचा एक पदाधिकारी तपासून घेईल. सरकार स्वच्छपणे चालावं, सरकारमध्ये भानगडी होऊ नयेत, सरकारमध्ये वाटेल त्या गोष्टी शिजवल्या जाऊ नयेत आणि सरकारवर मुख्यमंत्र्यांच्या नजरेआड काही आरोप होऊ नयेत म्हणून ही खबरदारी आहे असं सांगितलं जातं. स्पष्ट आहे याचा अर्थ की शिंदेंचे मंत्री किंवा अजित पवारांचे मंत्री हे कोणत्याही पक्ष कार्यकर्त्याला नेमतील. हे पक्ष कार्यकर्ते स्वीय सचिव आणि OSD म्हणून वाटेल त्या भानगडी करतील आणि त्या करू नयेत म्हणून फडणवीसांनी हा स्पीड ब्रेकर लावला आहे असं आपण म्हणू शकतो.
हा मंत्र्यांना आवडलेला नाही आहे. मंत्र्यांना कार्यकर्त्यांना खुश करावं लागतं, मंत्र्यांना काही भानगडीची कामं करायची असतात, त्यासाठी त्यांना OSD लागतो, स्वीय सचिव लागतो. पूर्वी काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळापासूनच ही पदं होती आणि हे म्हणून मी मगाशी म्हटलं की नको ती कामं करतात. फडणवीसांनी याला ब्रेक लावल्याने हे मंत्री शंभूराजे देसाई असतील, गुलाबराव पाटील असतील, हे नाराज आहे. यामध्ये आणखीन एका नावाची भर पडली आहे, ते म्हणजे प्रताप सरनाईक. प्रताप सरनाईक हे STचे मंत्री आहेत. STचं जे खातं आहे, परिवहन खातं जे आहे, राज्य परिवहन खातं, हे प्रताप सरनाईक यांच्याकडे आहेत. ते कॅबिनेट दर्जाचे मंत्री आहेत. तरीसुद्धा मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाने ST महामंडळाच्या अध्यक्षाची जी नेमणूक केली ती त्या खात्याच्या मंत्र्यांना न विचारता केलेली आहे. आणि ही बातमी वृत्तपत्रातून किंवा टेलिव्हिजनवरून आपल्याला कळली असं मंत्र्यांचं म्हणणं आहे. मंत्र्यांनी नंतर सारवासारव केली आहे की मीच मंत्री आहे, माझंच खातं आहे वगैरे. तरीसुद्धा आत्तापर्यंत काय होत होतं, आत्तापर्यंत एखाद्या आमदाराला ST महामंडळाचं किंवा कोणत्याही महामंडळाचं अध्यक्षपद दिलं जात होतं. यावेळी पहिल्यांदाच फडणवीसांनी हे खातं सरकारी अधिकाऱ्याला म्हणजे सचिवाला दिलेलं आहे. ST महामंडळात निविदांवरून मोठा घोटाळा झाल्याचा आरोप झालेला आहे. ST महामंडळात भ्रष्टाचार वाढल्याचा आरोप झालेला आहे. त्या भ्रष्टाचाराला लगाम बसावा म्हणून फडणवीसांनी शिंदे किंवा अजित पवार यांना न विचारता हा निर्णय घेतलेला आहे. प्रताप सरनाईक यांचं तर जाऊ द्याच, त्यांना विचारायचा तर प्रश्नच येत नाही, मुख्यमंत्र्यांचा हा अधिकार आहे. पण मंत्र्याला न सांगता असा मुख्यमंत्र्यांनी ST महामंडळाच्या बाबतीत निर्णय घेतल्यामुळे शिंदेंचे सहकारी, शिंदेंचे मंत्री आणि विशेषतः प्रताप सरनाईक नाराज होणं स्वाभाविक आहे. एवढ्यावरच थांबलेलं नाही आहे. एकनाथ शिंदे यांच्या काळात सुरू झालेल्या अनेक योजना आता सरकारी तिजोरीकडे बघून फडणवीस बंद करू लागलेले आहेत. लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेतल्या अनेक लाभार्थी आता कमी होत आहेत. सरकार अनेक कारण देत आहे ती त्यांनी अटी पूर्ण केलेल्या नाही आहेत. मग व्हेरीफाय न करता तुम्ही या लाडक्या बहिणींना पैसे कसे दिलेत निवडणुकीपूर्वी, हा प्रश्न निर्माण होतो. 5 लाख महिला तर आत्ताच कमी झालेल्या आहेत, हा आकडा 50 लाखापर्यंत जाऊ शकतो असं सांगितलं जात आहे. याशिवाय आनंदाचा शिधा ही शिंदेची योजना मुख्यमंत्र्यांनी बंद केलेली आहे.
वयोश्री जी योजना आहे तीर्थक्षेत्रांना भेटी द्यायची, ही योजना बंद केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी. आणि आपत्ती व्यवस्थापन समितीवर अजित पवार आहेत पण शिंदे नाही आहेत, अशी आता परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकूणच शिंदे आता त्यांना 2 नंबरचं महत्त्व तरी असायला हवं होतं, कारण आधी ते मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत, पण ते महत्त्व आता अजित पवारांना प्राप्त झालं आहे, लक्षात घ्या. आणि शिंदेंची खुर्ची 3 नंबरवर गेलेली आहे. शिंदेंचे लोक नाराज असले तर नवल नाही. अर्थात या क्षणाला एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी काहीही करू शकत नाही, बंड करण्याचा विचारही मनात आणू शकत नाही, कारण त्यांचं जे काय चाललेलं आहे आणि आज जे काय त्यांची शिवसेना उभी राहिलेली आहे ही भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादानेच उभी राहिलेली आहे. पण अशा प्रकारे नाराजी वाढत गेली तर ती महायुती सरकारला, फडणवीस सरकारला महागात पडू शकते, हे मात्र लक्षात घ्यायला पाहिजे. अर्थात शिंदे नाराज झाले तर काय करायचं, अजित पवार नाराज झाले तर काय करायचं, कोणत्या वेळी ईडी किंवा सीबीआयचं शस्त्र बाहेर काढायचं हे अमित शहांना नीट माहिती आहे. त्यामुळे नाराजी जरी व्यक्त केली तरी ती नियंत्रणात आहे की नाही हे बघितलं जाईल. आत्ता उदय सामंतांनी सचिवांना पत्र लिहू दे, पण सचिवांना जर मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद असेल तर या पत्राला काडी इतकी किंमत नाही आहे, लक्षात घ्या. मोदी ज्या प्रकारे केंद्रात मंत्रिमंडळ चालवतात, कोणत्याही मंत्र्याला किंमत नाही. मोदींचा शब्द आणि मोदींचं जे पंतप्रधानांचं कार्यालय आहे आणि तिथले जे अधिकारी आहेत ते प्रत्येक खातं चालवत असतात, असे असे गेली 10 वर्ष आपण ऐकतो आहोत, असे अहवाल आलेले आहेत, अशा बातम्या आलेल्या आहेत. तीच पद्धत फडणवीसनी 2014 ते 19 या वेळेला महाराष्ट्रात अवलंबली आणि आताही ते तीच पद्धत अवलंबत आहेत. फडणवीस यांचं जे मुख्यमंत्र्यांचं कार्यालय आहे ते सज्ज आहे, ते प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवत आहेत. त्यामुळे अजित पवारांचे मंत्री असोत, शिंदेंचे मंत्री असोत, त्यांना गेल्या 2.5 वर्षात ज्या काही तथाकथित भानगडी केल्या तशा करता येणार नाहीत. एक वेळ नाराज व्हा, पण आमच्या तंत्रानुसार, आमच्या शिस्तीनुसार, आमच्या आदेशानुसार वागावं लागेल. हा फडणवीसांचा शिंदेंना आणि सर्व मंत्र्यांना निर्वाणीचा इशारा आहे. एकूण कशा प्रकारे हे मंत्रिमंडळ जाणार, आता खूप स्पीड ब्रेकर आहेत, स्टार्टिंग ट्रबल आहे, ते आपण बघितलं गेल्या 2 महिन्यामध्ये. हे स्टार्टिंग ट्रबल कधी जातात, पण हे लक्षात ठेवावं लागेल की हे शिंदेंच्या मंत्र्यांना विशेषतः की हे एकनाथ शिंदेंचं मंत्रिमंडळ नाही, हे फडणवीसांचं मंत्रिमंडळ आहे. इथे आपण वाटेल ते करू शकत नाही.
मित्र, आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.